आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आदिवासी संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ 24 सप्टेंबर 2024 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी जनसमुदाय यांच्या वतीने धनगड आणि धनगर हे एक असल्याचा GR काढणाऱ्या, पेसा नोकरी भरती जाणीवपूर्वक रखडवून ठेवणाऱ्या, बोगस आदिवासींनी बळकावलेल्या 12,520 जागा रिक्त न करणाऱ्या, आदिवासी अनुशेषाची लाखो पदाची पदभरती न करणाऱ्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला सुरुवात करण्याअगोदर जयपाल सिंग मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनात विविध आदिवासी संघटना व जिल्ह्यातील राजकीय आजी माजी नेत्यांनीही सहभाग नोंदविला. यामध्ये खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी आदिवासी विकास मंत्री के. सी. पाडवी, आमदार शिरीष नाईक उपस्थित होते. आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरत माणिकरावजी गावित यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. आंदोलनाला जाहीर पाठिंबा असल्याचे त्यांनी सांगितले. समस्त आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी एक दिवसीय धरणे आंदोलनात सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच आदिवासी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या पद्धतीने सर्व समाज आज या ठिकाणी एकत्रित उभा आहे, बसलेला आहे, त्या पद्धतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजासंदर्भात ज्या महाराष्ट्र सरकारने धनगड आणि धनगड हे एकच आहेत आणि त्यांचा हा शासन GR काढू आणि तेव्हापासून ज्या पद्धतीने आदिवासी समाजाने एकत्रितपणे हा लढा चालू केला आणि त्याच अनुषंगाने आज त्याच्या इथं आपलं एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्या निमित्ताने या मंचावर बसलेले सर्व आदिवासी समाजाचे नेते पद्धतीने आज धनगर समाज एकवटलेला आहे आणि जो धनगर समाज आज त्यांच्या मागण्यांसाठी सरकारला सळो की पळो करून सोडतो आहे, त्याच धर्तीवर आणि त्याच याच्याने आपण सुद्धा आदिवासींनी पेटून उठलं पाहिजे आणि जे आपलं हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण कोणाच्या बापाचं नाही, ते आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते वाचवण्यासाठी सर्व आदिवासींनी एकजूट झालं पाहिजे. जेव्हा आदिवासी एकजूट होईल तेव्हाच हे कुठंतरी आंदोलन आपलं हे यशस्वी होणार आहे. नाही तर हे तुमच्या जातीपातीच्या याच्यामध्ये, पक्षापक्षामध्ये हे आरक्षण कुठंतरी मुरड पडत जाणार आहे. यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पक्ष हा बाजूला ठेवला गेला पाहिजे. पक्ष सोडून सगळ्यांनी मंचावर, आदिवासी मंचावर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. 1.5 ते 2 महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही उपोषणाला बसलो होतो, धरणे आंदोलनाला बसलो होतो. त्यावेळेस आदरणीय पाडवी साहेब, आदरणीय खासदार साहेब, आदरणीय पद्माकर दादा या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली. पण शोकांतिका काही आपलेच नेते मंडळी त्या ठिकाणी आले नाही, कारण आम्ही कुठल्या तरी विशिष्ट पक्षामध्ये मोडले जातो. पक्ष नव्हता तिथं, तिथं मांडण्या ज्या 20 प्रकारच्यासाठी बसलेलो होतो आणि तो भरत गावित समाजाचा आहे. भरत गावित कुठल्या पक्षाचा नाही, भरत गावित हा आदिवासी समाजाचा आहे आणि समाजासाठी त्या मागण्या मांडत होतो. जे बोगस आदिवासी घुसलेले आहेत त्या बोगस आदिवासींना काढलं पाहिजे, DBT रद्द झाली पाहिजे, पेसा कायदा लागू झाला पाहिजे. या सगळ्या मांडण्या होत्या. ज्या ठिकाणी चोपड्यामध्ये ज्या लता सोनवणे आहेत, न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलेलं आहे, तरी हे सरकार त्यांना काढायला तयार नाही आणि त्या ठिकाणी आदिवासींना न्याय मिळत नसेल आणि जेव्हा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी बसत असेल तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की अशा वेळेस समाजाने साथ दिली पाहिजे. जर समाज साथ देईल तरी आपल्या मागण्या मान्य होतील, पण आपण जर पक्षामध्ये जर गुरफटलं गेलो तर कधीही आपल्याला न्याय मिळणार नाही. बऱ्याचशा पक्षामधल्या जे बिगर आदिवासी आहेत त्यांनी सांगितलं की धनगरांना आरक्षण दिलं पाहिजे. हो, धनगरांना आरक्षण द्या, तुमच्यामध्ये घेऊन घ्या, आमचं काही म्हणणं नाही. ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलेलं आहे, जे खासदार असतील त्या भागातले.